जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून व धार पवार घराण्याची माता गडकालिका आणि तुळजाभवानी मातेला नमन करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार आज धार घराण्याची कुलदेवी गडकालिका माता हिचं हिचे पुनर्स्थापना केली गेली त्याविषयी माहिती विशद करण्यासाठी इथं उपस्थित आहे. या घराण्याच्या मैनाबाई पवार ह्या महाराणी होत्या आणि त्यांच्या माहेरचे त्या साठे घराण्यातल्या होत्या, सरदार साठे घराण्यातील, आणि त्यांचे साठे घराण्यातील एक वंशज वारसदार सौख्यशील साठे यांनी मला जी धार पवार घराण्याच्या कागदपत्रातली माहिती पुरवली त्यावरून आपल्यापुढे ही माहिती मी आपल्यापुढे सादर करत आहे. त्यांचे आभार मानले पाहिजे की या घराण्याचे लोक वेळोवेळी पवार घराण्याची माहिती त्यांच्याकडे आल्यास किंवा त्यांना उपलब्ध झाल्यास माझ्याकडे देत असतात. तेव्हा अशा प्रकारे ह्या गडकालिके मातेची पुन्हा स्थापना कधी झाली आणि का झाली, तर याचं कारण असं आहे की धारला जेव्हा राज्य निर्माण केलं पवारांचं किंवा परमार वंशीय राजांचं, सुरुवातीला हे राज्य हे उज्जैनला होतं आणि उज्जैनवरून त्यानंतर राजधानी धार केल्यानंतर या धारानगरीमध्ये गडकालिका मातेची स्थापना केली. ही गडकालिका माता गडावर असल्यामुळे तिला गडकालिका माता म्हणतात आणि हे उज्जैनहून आणून तिथं स्थापित केले. आणि विशेषतः भोज परमार पवार महाराजा भोज यांच्या काळामध्ये या घराण्याला विशेष महत्त्व प्राप्त झालं. आता त्यांची माहिती आपण मागे पाहिलेलीच आहे. तेव्हा ही मूर्ती सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे इसवी सन तेराशे पाच पर्यंत त्या गडावर होती. अलाउद्दीन खिलजीनं आक्रमण केलं आणि परमार पवारांचं राज्य नष्ट झालं, परंतु त्यानंतर पुन्हा येणारी राज्य ही सगळी यवनी राज्य होती. मग अलाउद्दीन खिलजीनंतर तगलक तुगलकांचं राज्य आलं, मग मोगलांचं आलं आणि या काळामध्ये तिथले देवस्थानही नष्ट झाली आणि विशेषतः गडकालिके मातेच्या मूर्तीची तिथं जी स्थापना केलेली होती ती नष्ट केली गेली. मग पुढच्या काळामध्ये त्या मूर्तीची प्रतिष्ठापना पुन्हा करण्याचं काम या धार पवार घराण्यातील पुढच्या महाराजांनी केलं आणि विशेषतः पुढच्या काळामध्ये ज्या दोन महाराणी झाल्या त्यांचे राजपुत्र किंवा गादीचे वारसे अल्पवयीन होते. त्या काळामध्ये महाराणी सकवारबाई आणि महाराणी मैनाबाई पवार यांनी हे राज्य नेटानं चालवलं आणि आपल्या देवदेवतांची स्थापना केली. तर ही प्रतिमा महाराष्ट्रातील मुक्काम पोस्ट कवठे तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथून पवार राजघराण्याने तिकडे नेली आणि तिथं स्थापित केली. धार पवार महाराजा यशवंतराव पवार यांच्या काळामध्येही हे राज्य पुन्हा भरभराटीस आलं आणि सतराशे छत्तीस इसवी सन ते सतराशे एकसष्ट इसवी सन पर्यंत त्यांनी राज्य केलं. सतराशे एकसष्ट साली पानिपतचं युद्ध झालं आणि मराठे पानिपतावर जमा झाले. त्यात शिंदे, होळकर, पवार ही राजघराणी होती. त्याबरोबर अनेक सरदार होते. पुण्यावरून पन्नास हजाराची फौज घेऊन भाऊसाहेब आणि विश्वासराव पेशवे गेले. मल्हारराव होळकर होते, ये यशवंतराव पवार होते. अशा प्रकारची मातबर मंडळी ज्या युद्धात सामील झाली आणि ह्या युद्धामध्ये शेवटी या युद्धामध्ये अनेक मोहरे पडले. त्यात धारचे महाराजा यशवंतराव पवार अतुल पराक्रम करून या स्वराज्यासाठी त्यांनी देह ठेवला. त्यानंतर त्यांच्या पत्नी महाराणी सकवारबाईनं आपल्या सवतीचा मुलगा खंडेराव याला गादीवर बसवलं आणि त्यांच्या नावाने राज्यकारभार सुरू केला. आणि हा राज राज्यकारभार सुरू केल्यानंतर त्यांनी त्या धार्मिक होत्या. सर्व महाराजे पवार घराण्यातील आपल्या कुलदैवतांचा मोठा आदर करत, महाराणी असो महाराजा असो, तर या महाराणीनं सकवारबाईनं आपल्या काळामध्ये आठ मंदिरांचं निर्माण केलं. गडकालिका माता मंदिर पुनर्निर्माण झालं, केवडीकुंड तथा शिवमंदिर, नवगावच्या जवळ गणेश मंदिर, गणपती मंदिर, मुंज तलावावर म्हणजे तलावावर मुंजेश्वर मंदिर, मारुती मंदिर आणि झिरप्याजवळ नागेश्वर महादेव मंदिर, मांडवगड येथे श्रीराम मंदिराची स्थापना केली आणि देवी पद्मावतीची स्थापना केली. आम्ही आमच्या परिवारासह सन दोन हजार बारामध्ये धार आणि मांडवगडला जाऊन आलो आणि तिथल्या मंदिराचंही त्या निमित्ताने माझ्या परिवारासह गेले गेले असता आम्ही दर्शन घेतलं. म्हणजे प्रत्यक्ष पाहिलेली गोष्ट आहे ती आपल्यापुढे विदित करायला काही हरकत नाही. सर्व मंदिरांचं बांधकाम एकाच वेळेला, फक्त मांडवगडचं जे राम मंदिर आहे ते संवत अठराशे सत्तावीस म्हणजे इसवी सन सतराशे सत्तरमध्ये याची स्थापना झाली. मांडवगड ही परमार पवार घराण्याची दुसरी राजधानी मानली जाते आणि डोंगराळ मुलखामध्ये अगदी ऐन वेळेला शत्रू जर चालून आला तर ते आश्रयस्थान होतं पवार घराण्याचं, तेव्हा तिथे एक मंदिर बांधलं आणि त्यानंतर गडावरती जे मंदिर बांधलं तिथं चबुतारा करून आणि महाराणी सकवारबाईनं त्याला पदप्रदक्षिणा मार्ग निर्माण करण्याचं, करून घेण्याचं काम केलं आणि अशा प्रकारे तिथं गडावरती एक उत्तम असं मंदिर तयार झालं. भक्तांना सोय व्हावी जाण्याची म्हणून मार्गही निर्माण केला गेला. त्यानंतर आनंदराव द्वितीय सतराशे ब्याऐंशी ते अठराशे सात त्यांच्या धर्मपत्नी मैनाबाई, आनंदराव काही काळात वारल्यामुळे निवृत्त निवर्तल्यामुळे त्यांच्या मैनाबाईनं दत्तक पुत्र घेतला यशवंतराव द्वितीय आणि यांच्या शासनकाळामध्ये म्हणजे इसवी सन अठराशे तेहतीस ते अठराशे सत्तावन्न दीडशे पायऱ्या या मंदिराला बांधून घेतल्या आणि जो प्रदक्षिणा मार्ग होता तो लहान होता तो विस्तृत करून घेतला. म्हणजे मैनाबाई पवार यांनी यांचाही मुलगा अल्पवयीन राजा असल्यामुळे हे सर्व कारभार मैनाबाई पाहत होत्या. त्या कालिके मातेच्या निश्चिम भक्त होत्या आणि आनंदराव आणि मैनाबाई दोघेही पती पत्नी आणि त्यामुळे त्यांनी तिथं अनेक सुधारणा केल्या. मैनाबाई पवार या साठे घराण्यातील होत्या त्यांचं माहेर आणि त्यामुळे साठे घराणं हे वेळोवेळी आदरानं त्यांचं नाव घेतं. आपल्या कागदपत्रावर सही करताना, त्या राज्यकारभार करताना स्वहस्ते श्री कालिका माता प्रसन्न आणि श्री शंकर प्रसन्न असं स्वतः लिहित आणि मग पुढचा मायना मायना लिहिल्यानंतर हा पुढचं पत्र हे कारभारी लिहित. अशा प्रकारची भक्ती त्यांची त्यांच्या कुलदैवावर वर होती. शंकर म्हणजे महाकालेश्वर मंदिर जे उज्जैनला आहे त्याचीच प्रतिकृती इकडे त्यांनी स्थापन केली, कारण तेही परमार पवार घराण्याचं कुलदैवत आहे. या मंदिराला मोठा सभामंडप बांधला आणि वेगवेगळी भवन निर्माण केले, म्हणजे भोजनगृह, अन्नछत्र भवन अशा प्रकारचं स्थापन केलं की भक्त लोक संपूर्ण महाराष्ट्रातून यायचे आणि विशेषतः परमार पवार घराण्याचे वंशज जे यवन काळामध्ये अनेक ठिकाणी पांगले होते त्यांची निश्चित भक्ती या गडकालिके मा मातेवर असल्यामुळे ते भेटी द्यायचे. तेव्हा आपल्या या भक्तांची भोजनाची सोय व्हावी म्हणून भोजनगृहाचं निर्माण केलं, अन्नछत्र भवन निर्माण केलं. अशा प्रकारचं कार्य महाराणी मैनाबाईच्या काळात झालं. त्यानंतर त्यांनी घेतलेले दत्तक पुत्र आनंदराव पवार चतुर्थ यांनी आपल्या कारकिर्दीत सर्व प्रकारच्या सोयी केल्या, कारण तेही कालिका माताचे निस्सीम भक्त होते. अशा प्रकारचं या पवार घराण्याने नष्ट झालेलं मंदिराची पुनर्स्थापना केली. तेव्हा अशा या घराण्यातील सर्वांना मानाचा मुजरा करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.